अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही तिथी येते आणि प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. आता या दिवशी सर्वजणच गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि जीवनातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी गणपती बाप्पांचा संकष्टी चतुर्थी हा उपवास देखील करतात. हे उपवास चंद्राच्या दर्शनानंतरच सोडले जाते. आपल्या सनातन धर्मामध्ये या लंबोदर संकष्ट चतुर्थीला खूप महत्त्व दिले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करून व्रत केल्याने शुभफळ प्राप्त होते आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव आपल्या पाठी राहतो. तर उदय तिथीनुसार आपल्याला सोळा एप्रिल म्हणजेच बुधवारी चतुर्थीचा उपवास करायचा आहे. आता या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू त्यांना आपल्याला अर्पण करायच्या आहेत. तर आपल्याला त्यांना गुळखोबऱ्याचा नैवेद्य, मोदक, तसेच जास्वंदाचं फूल, दुर्वा या सर्व गोष्टी त्यांना प्रिय आहेत. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय सेवासुद्धा केले जातात आणि असाच एक उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, वर्षातील पहिल्याच संकष्टी चतुर्थीला उपवास नाही केला तरी पण चालेल, मात्र ही एक वस्तू गणपती बाप्पांना तुम्ही नक्कीच अर्पण करा. तुमच्या आयुष्याचं एका रात्रीत सोनं होईल. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे ती आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत, याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता बघा, आपल्याला हा जो उपाय आहे तो आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. मग आता हा उपाय आपल्याला समजा आता तुम्हाला सकाळी वेळ असला तर तुम्ही सकाळी करा, तुम्हाला वेळ नसेल तर मग आता संकष्टी चतुर्थी म्हटल्यावर हा पूर्ण दिवसच शुभ आहे. मग तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व देखील हे वेगवेगळं असतं आणि या दिवशी जर आपण बघा आता व्रत करून बाप्पांची पूजा केली तर सर्व पापांचा नाश होतो, दुःखापासून मुक्ती मिळते. तसेच हे व्रत आपल्या स्वतःसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, कुटुंबातील सदस्यांच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी वैवाहिक जीवनासाठी, आयुष्यामध्ये सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी खूपच महत्त्वाचं व्रत मानलं जातं. गणपती बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने जीवनात सुख, समृद्धी, शांती नांदत असेल. आपलं जे काही समजा गणपती बाप्पांना मागणं आहे ते नक्कीच पूर्ण होईल. आता धार्मिकदृष्ट्या हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. बघा, भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल. आता प्रत्येकाच्याच मनामध्ये काही ना काहीतरी इच्छा असतात बघा. अगदी छोटी काही इच्छा असेना पण ती मात्र इच्छा असते आपल्या मनामध्ये. मग सर्वच इच्छा पूर्ण होतात असं नाही. कधी कधी भरपूर आपण प्रयत्न करतो तरी देखील बघा आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत. आपल्या कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. आणि या सर्व आपल्या जीवनातील समस्या ज्या आहेत त्या दूर होण्यासाठी, आपल्या मनासारख्या गोष्टी घडण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्या दूर होण्यासाठीच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे बघा. फक्त काय करायचं आहे, गणपती बाप्पांना ही जी एक वस्तू आहे ती अर्पण करायची आहे. बाप्पांच्या कृपेने नक्कीच बघा जीवनातील विघ्न दूर होतील आणि मग तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या ती देखील पूर्ण होईल. आपल्याला काय करायचं आहे, चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि यानंतर आपल्याला आपले दररोजचे आता आंघोळ वगैरे झाल्यानंतर घर स्वच्छ करून, अंगण स्वच्छ करून झाल्यानंतर देवांची पूजा करून घ्यायची आहे. बघा, आपल्याला चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना पंचामृताने देखील अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. नंतर आपल्याला गणपती बाप्पांना चंदन, दुर्वा, जास्वंदाची लाल फुलं, मोदक, लाडू किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. आता बाप्पांची जेव्हा आपण पूजा करून घेतली आहे त्यानंतर आपल्याला एक वस्तू आहे ती अर्पण करायची आहे बघा. तर ती वस्तू आहे तीळ. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एखाद्या तुम्ही प्लेटमध्ये पांढरे तीळ घ्या. तीळ जे आहे तर ते गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. या चतुर्थीला तीळ चतुर्थी किंवा तिळकुट चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखले जाते. त्यामुळे या चतुर्थीला गणपती बाप्पांना तीळ अर्पण केले जातात. असं म्हणतात की जो पण व्यक्ती बाप्पांना मनोभावे श्रद्धेने तीळ अर्पण करून आपली इच्छा व्यक्त करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणून या चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पांना थोडेसे तीळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. हे तीळ तुम्ही अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे तुमची इच्छा मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे.
त्याचबरोबर या दिवशी ओम गणगणपते नम या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. होईल तेवढं बघा जास्तीत जास्त या मंत्राचा जप करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला शक्य असेल तर देवपूजा झाल्यानंतर आसन घेऊन जपमाळ घेऊन एकशे आठ वेळा जप करण्याचा प्रयत्न करा. आणि बघा आता देवांकडे प्रार्थना करा, आपल्या चुकांसाठी मा माफी मागा. यानंतर हे तीळ तुम्ही प्रसाद म्हणून देखील खाऊ शकता. त्याचबरोबर या दिवशी उपवास असेल तर सायंकाळी चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचे आहे. तर अशा प्रकारे बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.